आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांना विंदांचे गद्यरूप या समीक्षेसाठी साहित्य अकादमीचा पुरस्कार घोषित. महात्मा गांधी मिशन संस्थेचा बेचाळीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. आणि पुढील काही दिवसांचा हवामानाचा अंदाज, पिकांची काळजी आणि पशुपालकांची घ्यावयाची दक्षता या कार्यक्रमांचा संक्षिप्त अंश ध्वनिचित्र या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत. साहित्य अकादमीच्या वार्षिक पुरस्कारांची घोषणा गेल्या बुधवारी करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर इथले ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांना विंदांचे गद्यरूप या समीक्षेसाठीचा साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झाला. येत्या आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीत एका कार्यक्रमात हा पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान केला जाणार आहे. ताम्रपट, शाल आणि एक लाख रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या पुरस्काराबद्दल डॉक्टर सुधीर रसाळ यांनी आपल्या भावना या शब्दात व्यक्त केल्या.
साहित्य अकादमीचा पुरस्कार हा असा पुरस्कार आहे, मला एक नवं समाधान त्या पुरस्कारानं मिळवून दिलं. याचं कारण आहे, एक तर हा राष्ट्रीय पुरस्कार आहे, दुसरं कारण यामध्ये महान अशा समीक्षकांना, मराठीतल्या विचारवंतांना यापूर्वी हा पुरस्कार दिला गेलेला आहे. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी, बासी मर्ढेकर, राभा पाटणकर, प्रभाकर पाध्ये ही मराठी वाङ्मयातली खूप मोठी माणसं आहेत. अशा मोठ्या माणसांना मिळालेला पुरस्कार आपल्यालाही मिळाला याचा एक आनंद असतो, एक समाधान असतो. आपण लहान असतो यांच्यापेक्षा, पण हे जिथे आहे त्यात आपलाही प्रवेश होतो आहे, ही एक आनंददायक गोष्ट मला वाटते. दुसरं असं की साहित्य अकादमी ही एक वेगळ्या प्रकारची लोकशाही तत्व पाळणारी संस्था आहे. संपूर्ण भारत सांस्कृतिक दृष्ट्या परस्परांशी निगडीत व्हावा त्यासाठी सगळे भारतीय लेखक, प्रत्येक प्रांताचं वाङ्मय यांच्यामध्ये आदानप्रदान व्हावं या हेतून स्थापन झालेली ही संस्था. पंडित जवाहरलाल नेहरू हिचे पहिले अध्यक्ष होते. ज्यावेळी या संस्थेचं एक सभा होत असे, जनरल बॉडी मीटिंग, त्या मीटिंगला ते स्वतः हजर राहत, दिवसभर लेखकांच्या सहवासात रमत, गप्पा मारत, वाङ्मयावर चर्चा करत. पंडितजींना वाङ्मयाचं विलक्षण आकर्षण होतं, ते स्वतः चांगले लेखक होते. अशा एका पंतप्रधानानं स्थापन केलेली ही संस्था आहे.
त्यामुळे या संस्थेबद्दल एक आदरभाव माझ्या मनात आहे. मी पाच वर्ष या संस्थेच्या जनरल बॉडीचा सदस्यही होतो. तेव्हा अशा संस्थेनं हे बक्षीस मला दिलं याचं मला फार समाधान आहे. आणि म्हणून मी हे मोठं आनंदपूर्वक, श्रद्धापूर्वक स्वीकारलेलं आहे. आठ मार्चला याचा पारितोषिक वितरण समारंभ आहे, तेव्हा मी दिल्लीला जाणार आहे. मी नेहमी मानतो की गृहिणी आणि अभ्यासक, कुठल्याही शास्त्राचा अभ्यासक हा कधीही सेवानिवृत्त होत नाही. मरेपर्यंत तो कामच करत राहतो. माझं हेच आहे. सध्या मी श्याम मनोहरांच्या नाटकांवर लिहितो आहे आणि या पुढेही मराठीतल्या उत्तम वाङ्मयावर मी लिहिणार आहे. उदाहरणार्थ श्रीना पेंडशांसारखा कादंबरीकार, आरती प्रभूंसारखा कवी यांच्यावर एक ओळही गंभीरपणे लिहिली गेलेली नाही. या सगळ्यांचा अभ्यास होणं आवश्यक आहे. मी आपलं माझ्यापुरतं ठरवलं की आपल्याला जेवढं करता येईल तेवढं आपण करावं.
छत्रपती संभाजीनगर इथल्या महात्मा गांधी मिशन संस्थेचा बेचाळीसावा वर्धापन दिन गेल्या शुक्रवारी संस्थेच्या परिसरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला पर्यावरणवादी सोनम वांगचूक यांची प्रमुख उपस्थिती होती. आपल्या भाषणात वांगचूक यांनी या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या.
पानी के स्रोत सूखते जा रहे हैं, मगर सिर्फ यही नहीं है, पानी की कमी होना तो अकाल है, एक समस्या है, भुगत लेंगे, मगर उसका दूसरा पहलू, पानी आता है अभी भी, बल्कि पहले से शायद थोड़ा ज्यादा आता है, मगर बाढ़ के रूप में आता है और जान और माल को नुकसान करके चला जाता है, और फिर जब नहीं आता है तो फिर परेशान करके चला जाता है। मैं आपको एक उदाहरण दे के बताऊं, दो हज़ार छह में हमारे विद्यालय के पास के गांव में एक बहुत बड़ा फ्लैश फ्लड जिसे कहते हैं, बाढ़ आया था। पहाड़ों का बाढ़, फ्लैश फ्लड यानी कि अचानक बिजली की तरह आता है और बहुत नुकसान करके चला जाता है। तो ये बहुत बड़ा फ्लैश फ्लड था, बाढ़ था, जिसमें बहुत से घर गिर गए, खेत दबा दिए गए, पशु बह गए और लोग विस्थापित हुए बड़े संख्या में। और मैं और मेरे विद्यार्थी उस गांव में गए वॉलंटियर करने के लिए, मदद करने के लिए। ये था साल दो हज़ार छह और दो हज़ार दस में उससे भी दसियों गुना बड़ा एक बाढ़ फ्लैश फ्लड आया, पूरे लेह शहर का एक चौथाई बह गया शायद। और उसके बाद का हुआ दो हज़ार पंद्रह में, और उसके बाद का हुआ दो हज़ार सत्रह में। ऐसे फ्लैश फ्लड्स, बाढ़ पहाड़ों में आते जा रहे हैं और हर फ्लैश फ्लड के बाद अंतराल आता है सूखे का, जिसमें कि आप फिर परेशान हैं क्योंकि पानी नहीं है। जब है तो परेशान है कि इतना ज्यादा है। तो ये होते जा रहा है पहाड़ों में, जहां जीना मुश्किल हो रहा है। इसलिए मैं कह रहा था बहुत जल्द विस्थापित शरणार्थी बनेंगे लोग। विश्व युद्ध तीसरा, हम उस विश्व युद्ध के बीच में जी रहे हैं। ये तीसरा विश्व युद्ध देशों के बीच में नहीं बल्कि मनुष्य और प्रकृति के बीच में हो रहा है और ये आज हो रहा है, पिछले साल हुआ, इस साल हुआ। इसमें हताहत हो रहे हैं लोग करोड़ों में। जो पशु पक्षी हैं, जो कीड़े मकोड़े हैं, जो पेड़ पौधों हैं, उन्होंने क्या गुनाह किया तो जिसकी उनको भी सजा मिल रही है। बहुत दुख लगा कि ये इतने स्तर पर, बड़े स्तर पर एक युद्ध छिड़ा हुआ है और जरूरत है कि कुछ बदला जाए। जैसे महात्मा गांधी जी ने अपनी परिभाषा दी विकास की, शिक्षा की, तो कुछ हमें सोचने की जरूरत है, तो कुछ बदलना होगा, पुनर्परिभाषित करना होगा। Redefine development, redefine education, redefine law. दोबारा से हमें सोचना होगा कि प्रगति क्या है, विकास क्या है। अगर हम ऐसा करते हैं तो सच में हम विश्व के लिए एक नया रास्ता दिखाएंगे। जैसे बापू ने यही बातें आज से सौ साल पहले कही।
याप्रसंगी एमजीएमचे अध्यक्ष कमलकिशोर कदम, उपाध्यक्ष डॉक्टर पी एम जाधव, सचिव अंकुशराव कदम या मान्यवरांची उपस्थिती होती. परभणी इथल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या छत्रपती संभाजीनगर इथल्या कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी हवामानशास्त्र विभागाच्या वतीनं नुकताच हवामानाचा अंदाज प्रसिद्ध करण्यात आला. याबाबत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पुढील काही दिवसांचा हवामानाचा अंदाज, पिकांची काळजी आणि पशुपालकांची घ्यावयाची दक्षता याविषयीची माहिती कृषी हवामानशास्त्र विभागाचे विषय विषयतज्ज्ञ प्राध्यापक अशोक निर्वल यांनी दिली. ते म्हणाले,
प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या हवामान अंदाजानुसार जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात हवामान स्वच्छ ते अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच कमाल तापमान हे तीस ते बत्तीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान हे अकरा ते सतरा अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. सापेक्ष आर्द्रता ही बावन्न ते एकोणऐंशी टक्के राहण्याची शक्यता असून वाऱ्याचा वेग एक ते पाच किमी प्रति तास राहण्याची शक्यता आहे. विस्तारित अंदाजानुसार जिल्ह्यामध्ये पंचवीस ते एकतीस डिसेंबर दरम्यान हवामान मुख्यतः स्वच्छ ते अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता असून पर्जन्यमान सरासरीपेक्षा जास्त तर कमाल तापमान हे सरासरीपेक्षा कमी व किमान तापमान सरासरी एवढी राहण्याची शक्यता आहे. तर आता आपण बघूया हवामानानुसार पुढील आठवड्यामध्ये पीक सल्ला काय असेल. ऊस पिकाची बऱ्याच शेतकऱ्यांची तोडणी झालेली असून काही शेतकरी आपल्या भागामध्ये खोडवा घेत असतात, तर ह्या खोडव्याचे व्यवस्थापन कसे केले पाहिजे? शेतकऱ्यांनी ऊस पाचट न जाळता पाचट एक आड एक सरीमध्ये जमा करायची आहे. पाचट जमा करताना पट्टा पद्धतीत पाचटाचे आच्छादन करायचे आहे किंवा कुटी यंत्र जर अवेलेबल असेल तर त्याच्या साहाय्याने पाचटाची कुट्टी करायची आहे. त्यानंतर पाचटावर पाचट कुजवणारे जीवाणू म्हणजेच डिकम्पोजर प्लस शेणखत प्लस युरिया ऐंशी किलो प्लस सुपर फॉस्फेट शंभर किलो प्रति हेक्टर मिसळून आपल्याला टाकायचे आहे. तसेच बुडके जमिनीलगत आपल्याला छाटायचे आहेत व छाटलेल्या बुडक्यावरती क्लोरोपायरीफॉस वीस मिली प्लस कार्बेन्डेझिम वीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. असे केल्याने जे काही बुरशीजन्य रोग असतील किंवा किडींचा प्रादुर्भाव रोखला जातो. तूर सध्या दाणे भरणे अवस्थेमध्ये असून तूर पिकावरती आपल्याला शेंग माशीचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. तर ह्या शेंग माशीच्या व्यवस्थापनासाठी लॅम्बडा सायहेलोथ्रिन पाच ई सी आठ मिली किंवा ल्युफेन्युरॉन पाच पॉईंट चार टक्के बारा मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये आपल्याला मिसळून फवारणी करायची आहे. ज्वारी सध्या पोटरी अवस्थेमध्ये आहे. ज्वारीवरती रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतोय. तर ह्या प्रादुर्भावात चिकट्याचं प्रमाण वाढतं. तर मग हे टाळण्यासाठी आपल्याला निंबोळी अर्क दहा हजार पी पी एम दहा मिली किंवा डायमिथॉइट वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. मक्का पीक सध्या वाढीचे ते तुरा फेकणे अवस्थेमध्ये असून मक्का पिकावरती आपल्याला लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास याच्या व्यवस्थापनासाठी थायमिथॉक्झॅम बारा पॉईंट सहा टक्के प्लस लॅम्बडा सायहेलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के झेड सी प्रति पाच मिली किंवा क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल अठरा पॉईंट पाच एस सी चार मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. तसेच करडईमध्ये काळ्या माव्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत आहे. याच्या व्यवस्थापनासाठी डायमिथॉइट तीस ई सी दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. गहू पीक सध्या फुटवे अवस्थेमध्ये असून गहू पिकास गरजेनुसार आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचे आहे. तसेच पिकामध्ये मावा किडीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास याच्या व्यवस्थापनासाठी निंबोळी अर्क दहा हजार पी पी एम दहा मिली किंवा डायमिथॉइट वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. कांदा पीक सध्या वाढीच्या अवस्थेमध्ये असून कांदा पिकावरती रस शोषण करणाऱ्या किडी जसे की मावा, तुडतुडे, फुलकिडी यांचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास याच्या व्यवस्थापनासाठी पाच टक्के निंबोळी अर्काची आपल्याला फवारणी करायची आहे. जे काही मागच्या आठवड्यामध्ये तापमानात चढ उतार झालेला आहे त्यामुळे टोमॅटो पिकामध्ये फुलकिडीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला थायमिथॉक्झॅम पंचवीस डब्ल्यू सी चार मिली प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन फवारणी करायची आहे. मागील आठवड्यामध्ये तापमानात घट झालेली असल्यामुळे शेळ्या तसेच मेंढ्या पालकांना विषाणूजन्य तोंडाचा मावा हा शेळ्या व मेंढ्यामध्ये दिसून येत असल्यास याच्या व्यवस्थापनासाठी दहा ग्रॅम बोरिक पावडर वीस मिली ग्लिसरीनमध्ये मिसळून त्या शेळ्यांच्या किंवा मेंढ्यांच्या तोंडाला आपल्याला लावायचे आहे. तसेच प्रादुर्भाव झालेल्या शेळ्या व मेंढ्यांना बी कॉम्प्लेक्स हे पशुवैद्यकाच्या सल्ल्याने आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहे. धन्यवाद.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजित ठाकूर, निर्मिती सहाय्य समीर पाठक.